स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. प्रत्येक माझ्या ताईला वाटतं मीही खूप छान दिसावं, सुंदर दिसावं, माझंही व्यक्तिमत्व असं अट्रॅक्टिव्ह असावं, मलाही घरामध्ये चार माणसांच्यात समाजात किंमत मिळावी, मलाही चांगलं म्हणावं, असं प्रत्येकीला वाटत असतं. पण काय झालंय, नशिबाने बऱ्याच अशा आजही ताई आहेत की त्यांना समाजात, घरामध्ये, बाहेर अशी म्हणावी अशी किंमत मिळत नाही, त्यामुळे त्या खूप डिमोटिवेट होत असतात. मी बऱ्याच जणांच्या कमेंट वाचलेल्या आहेत, बऱ्याच ताईंच्या, त्यावरून मला समजलंय त्या खूप अशा दुःखी आहेत. त्यांना असं वाटतंय की आपणही काहीतरी मिळवावं, आपणही काहीतरी करावं, पण काय करणार सांगा. सुंदर दिसणं म्हणजे नक्की काय होत? चांगला ड्रेस घातला, पूर्ण मेकअप केला की छान दिसतंय, सुंदर दिसतंय असा अर्थ होतो का? कारण आपण एक ती मेंटॅलिटी केली की ब्रँडेड कपडे घातले किंवा चांगले भारीतले कपडे घातले तरच आपण छान दिसतो, किंवा एखादा छानसा मेकअप केल्यानंतरच आपण छान दिसतो. हे फक्त आपली मेंटॅलिटी झाल्या. आपल्या खरी सुंदरता म्हणजे आपल्या विचारांच्यावर आहे. तुम्ही कशा राहता, तुम्ही कशा वागता, तुम्ही कोणासोबत कसं म्हणजे कसे वागता, एखादी परिस्थिती आली तर त्याला कसं सामोरं जातं, याच्यावर ठरते तुमची खरी सुंदरता. आता आपण म्हणजे ठरवायचं आहे की खरं सुंदर म्हणजे सुंदर म्हणजे नक्की काय. व्हिडिओमध्ये तुम्हाला मी थोडीफार माहिती सांगणार आहे, त्यानुसार तुम्ही थोडंफार आपल्या आयुष्यात चेंजेस करा. नक्की तुम्ही सुद्धा चार समाजात, तुमच्या घरात तुम्हाला सुद्धा किंमत मिळेल, कुठेतरी मान सन्मान मिळेल. यासाठी तुम्हाला काय करायचंय ते मी थोडक्यात सांगणार आहे. सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे आपल्या स्वतःची तुलना दुसऱ्यांशी अजिबात करायची नाही. तुम्हाला जे योग्य वाटतंय, तुम्हाला जो चांगला ड्रेस वाटतोय, तुम्हाला आवडतोय ना, मग तोच तुम्ही घालायचा. तुमच्या आवडीनुसारच कपडे घालायचे. शेजारीनं साडी चांगली घेतली, मैत्रिणीनं ड्रेस घेतलाय, तिने टॉप घेतलाय म्हणून मी पण तसाच घेते, मीही तिच्यापेक्षा भारी घेते, मीही तिच्यापेक्षा छान दिसते, ही मेंटॅलिटी सगळ्यात पहिल्यांदा डोक्यातून काढून टाकायची. तुम्हाला जे चांगलं दिसतंय ना, तुमच्या शरीराला जे चांगलं वाटतंय तेच घालायचं. तुमचा जो आवडता कलर आहे ना तोच घालायचा. काय असतं, आपण ज्या वेळेला आपल्या आवडीचं एखादं घालतो किंवा आपल्याला जसं आवडेल तसा मेकअप करतो, त्यावेळेला आपल्या चेहऱ्यावर एक वेगळाच आत्मविश्वास असतो, एक वेगळीच पॉझिटिव्हिटी असते. आणि ज्या वेळेला आपण दुसऱ्यानं केलं म्हणून आपण करायला जातो ना, त्यावेळेला आपल्या मनात बरेच प्रश्न येतात. काय माहीत तिला छान दिसत होतं, मला कसं दिसतंय काय माहीत, हा कलर मला व्यवस्थित वाटतोय का नाही माहीत, म्हणजे आपल्या मनात अनेक शंका येत आहेत. मग हेच जर आपण आपल्या स्वतःच्या मतानुसार केलेलं असेल तर, त्यामुळे तुम्ही कोणताही तुमचा म्हणजे स्वतःचा पेहराव करताना किंवा स्वतःसाठी काही करताना स्वतःचीच चॉईस ठेवा. अजिबात दुसऱ्याच्या चॉईसनं वागू नका किंवा काहीच करू नका. बघा, आपोआप तुमच्या चेहऱ्यावर एक पॉझिटिव्हिटी असेल. तुम्ही बऱ्याच वेळेला लग्नाच्या एखाद्या समारंभात जाता, त्यावेळेला तुम्हाला बऱ्याच अशा दिसतात, म्हणजे फुल मेकअप केलेला असतो, पण त्यांच्या चेहऱ्याकडे बघून तुम्हाला असं वाटतं का हो पण एखादी अशी असते, खूप हलका मेकअप असतो, साधी सिंपल असते, तिच्याकडे बघून तुम्हाला किती अट्रॅक्टिव्ह वाटतं. तुम्ही गेला ना असं थोडंसं जरासं म्हणजे अशी न्याहाळणी करायची, कोण कसं काय, त्याच्यावरून तुम्हाला बरेच अनुभव येतील. आता तुम्ही ठरवायचं आहे की तुम्हाला नुसतं शरीराने श्रीमंत व्हायचंय का मनाने श्रीमंत व्हायचंय. आपण ना असं कितीही स्वभाव आपला तापट असू द्या, रागीट असू द्या, आपल्याला कितीही एखाद्याचा राग येऊ द्या, चिडचिड येऊ द्या, कोणीही आपल्याला भेटू द्या, डोके बर्फाची लादी ठेवायची असं म्हणतात ना, अगदी तसं. कधीच कुणावर चिडून बोलू नका, कधीच कोणावर संशय घेऊ नका, कधीच कोणावर रागवू नका. आलाय ना राग, थोडा डोक्यात ठेवा, त्या व्यक्तीला समोरच्या जाऊ द्या, मग तुम्हाला काय व्यक्त करायचंय तो करा. जेवढं होता होईल ना तेवढा तुमचा स्वभाव प्रेमळ बनवा. घरात त्रास होतोय, बाहेरचे त्रास देत आहेत, ठीक आहे, ऐकून घ्या, नाही प्रत्युत्तर करायचं. तुम्ही तुमच्या कामावर फोकस करा. ते वाईट बोलले म्हणून तुम्ही वाईट होणार आहे का? नाही ना. तुम्ही फक्त ना स्वतः तुमच्या स्वतःमध्ये कोणते गुण आहेत ना ते शोधायला शिका. तुमच्यात कोणता गुण कमी आहे ना ते शोधायला शिका. कोणाची कमतरता आहे ना ते शोधा, ते शिका. तुम्ही दुसऱ्याशी कधीच स्वतःची तुलना करू नका. यानंतरची गोष्ट म्हणजे नेहमी चेहऱ्यावर स्माईल ठेवायची. हे बघा, एखादा आपल्याला भेटलं की आपण हसूनच त्याच्याशी बोलायचं. ठीक आहे, आता एखादा गंभीर प्रसंग आहे किंवा काहीतरी दुःखद घटना आहे, त्यावेळेला नाहीच की चेहऱ्यावर स्माईल ठेवायची, पण इतर वेळ तरी तुम्ही हसऱ्या चेहऱ्याने राहावा ना. उगीच सगळ्या जगाचं टेन्शन तुम्हालाच, असा चेहरा करून राहू नका. समोरच्याला बघताना सुद्धा आपल्याकडे बघून भारी वाटलं पाहिजे. त्याच्यासाठी मेकअपच केला पाहिजे असं काही नाहीये. बिना मेकअपचं सुद्धा चेहऱ्यावर फक्त एक नैसर्गिक स्माईल पाहिजे. उगीच हसायचं म्हणून हसू नका. तुम्ही बघता, ज्यावेळेला आपण फोटोशूटला उभे राहतो त्यावेळेला आपल्याला कॅमेरावाला सुद्धा म्हणत असतो, जरा चेहऱ्यावर स्माईल ठेवा, जरा थोडीशी स्माईल ठेवा, स्माईल ठेवा. का म्हणतो? का तर त्याला सुद्धा वाटतं. आणि तुम्ही हा का विचार करत नाही, एक छोटीशी स्माईल चेहऱ्यावर आणला तरी आपला फोटो किती छान येतो. आणि हे तर आयुष्य आहे. आपल्या चेहऱ्यावर जर नेहमी हास्य असेल तर, चेहरा आनंदी असेल तर आपल्या आयुष्यात का बरं आनंद येणार नाही? आपण बऱ्याच व्यक्तींना भेटतो, बऱ्याच जणांना भेटतो, जर त्यांचा चेहरा पडलेला असेल, दुःखी असेल, बघेल तेव्हा चेहऱ्यावर जगाचं टेन्शन अशी घेतलेली सुद्धा माणसं आपल्याला भेटतात, तर आपल्याला त्यांच्याशी बोलावंसं वाटतं का? नाही वाटत. असं वाटतं मी कधी इथून जाते, कधी. पण हेच एखादं म्हणजे प्रसन्न चेहऱ्याचं असेल, बोलताना त्याच्या म्हणजे शब्दात सभ्यता असेल, नम्रता असेल आणि खूप छान बोलत असेल तर आपल्याला किती त्यांचं असं बसावं असं वाटतं. आणि एखादा व्हिडिओ आपण बघतो बघा, बरेच यूट्यूबवर व्हिडिओ बघता, त्यावेळी तुम्हाला असं एकदम असं पॉझिटिव्ह वाटत असेल ना, नाही एखाद्या ताईंचं आपण ऐकत बसतो, किती छान त्या बोलत असतात, पण एखादीचं ऐकताना असं वाटतं नको, इथंच बस करावं. मग हे सगळं कोणी ठरवलंय? आपण आता तुम्ही ठरवायचं की आपण कसं व्हायचं. आपल्याला सुद्धा चार लोकांच्यात मान सन्मान मिळालाच पाहिजे. त्यामुळे ना नेहमी ना प्रसन्न चेहऱ्यानं राहायचं, हसऱ्या चेहऱ्यानं राहायचं. कितीही आपल्या घरात टेन्शन असू द्या, वाद असू द्या, भांडणं असू द्या, अजिबात दुसऱ्याला सांगायचं नाही. जेवढं होता होईल तेवढं आपल्याला आपल्या घरातच ते संपवायचं आहे. अजिबात बाहेर जगासमोर अजिबात आणायचं नाही, कारण लोक म्हणजे मीठ हातात घेऊन बसलेले आहेत, साखर हातात कोणी घेऊन बसलेलं नाही. प्रत्येकाला वाटतं की दुसऱ्याचं वाईटच व्हावं आणि माझं स्वतःचं चांगलं व्हावं. तुम्ही फक्त एकच भावना मनात ठेवा की माझ्यासोबत ना इतरांचं पण चांगलं होऊ दे. बघा तुम्ही आपोआप पुढे जाल. तुम्ही ना असं मागायला गेलं ना समाजात मला किंमत द्या, मला किंमत द्या, तर कोणी तुम्हाला किंमत देणार नाही. पण तुम्ही एखादं काम हातात घ्या आणि ते व्यवस्थित तुमचं तुम्ही काम प्रामाणिकपणे करा. न मागता लोक तुमच्या जोडी म्हणजे तुमच्या साईडला उभे राहतील. कोणतीही गोष्ट करताना फक्त ना काही असू द्या, तुम्ही प्रामाणिक राहा, तुम्ही स्वतःशी प्रामाणिक राहा. तुम्हाला दुनियेला पुरावे द्यायची गरज पडणार नाही. काय होतंय आपलं, काय होतंय, आपण ना एकतर स्वतःशी प्रामाणिक राहत नाही आणि आपण दुनियेला पुरावे देत बसतोय, मी किती चांगलं आहे, मी किती व्यवस्थित आहे, मी काय काय गरज आहे. तुम्हाला लोक तोंडावर चांगली म्हणणार आहेत आणि तुम्हाला पाठीमागं नावं ठेवणार आहेत. ज्यावेळेला आपण असं सगळ्यांच्यात उभं असतो त्यावेळेला बऱ्याच वेळेला एकमेकांच्याबद्दल निगेटिव्ह बोललं जातं. अशा वेळेला तुम्ही शांत बसायचं, अजिबात कोणाबद्दल निगेटिव्ह नाही बोलायचं. ती कितीही व्यक्ती निगेटिव्ह असू द्या, ती म्हणजे ती एखादी समोरची व्यक्ती वाईट जरी वागत असली ना, आपण नाही निगेटिव्ह तिच्याबद्दल बोलायचं, आपण चांगलंच बोलायचं. का तर आपण चांगलं आहे म्हणून, आपण नाही वाईट बनायचं. काय होतंय तुम्ही विचार करा, आज त्या व्यक्तीबद्दल वाईट बोललं जातंय, उद्या आपल्याबद्दल का नाही वाईट बोलणार. एखाद्यानं जर तुम्हाला काही सांगितलं तर ते फक्त तुमच्यापर्यंतच राहू द्या, ते इतरांना चार जणांना अजिबात सांगायचं नाही. कितीही तुमच्या घरात तुम्हाला कोणीही वाईट म्हणू द्या, ठीक आहे म्हणायचं आणि तुमचं तुम्ही कामावर फोकस करायचं. मी बऱ्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगत असते की तुम्ही स्वतः काहीतरी काम करा. का काम करा, ज्यावेळेला तुमच्या हातात एखादं काम असतं ना त्यावेळेला तुम्ही म्हणजे एकदम पॉझिटिव्ह असता. ज्यावेळेला आपल्या हातात स्वतःनं कमवलेले चार पैसे येतात ना त्यावेळी आपण खरं म्हणजे खरंच सांगते तुम्हाला, खूप आपल्यात असा प्रामाणिकपणा येतो, आपल्या स्वतःमध्ये पॉझिटिव्ह एनर्जी येत असते, आपल्याला काहीतरी अजून करायचं आहे ही असं म्हणजे आपल्याला जाणवायला लागतं. तुम्ही बऱ्याच ठिकाणी गेला असेल, बऱ्याच घरामध्ये गेला असेल, त्यांच्या घरात सगळं सुख शांत म्हणजे भरपूर वैभव असतं, भरपूर श्रीमंत असतात. पण ती माणसं ना, जी माणसं भरपूर श्रीमंत असतात ना, ती माणसं ना मनाने कधीच श्रीमंत नसतात. बघा ती असं म्हणजे त्यांच्या चेहऱ्यावर बघाल तेव्हा 12 वाजलेले असतात किंवा काय, किंवा आपल्याला त्या घरामध्ये गेल्यानंतर समोरच्या व्यक्तींकडून कशी वागणूक मिळते ना, तुम्ही असं कधी गेला ना की ऑब्झर्व करायचं की एखाद्या छानसं घर आहे, सगळं व्यवस्थित सुखसोयी आहे, तुम्ही त्यांच्या घरात गेल्यावर ती माणसं तुमच्याशी कशी वागतायत ते बघायचं. आणि एखाद्या गरिबाच्या घरात जावा, ती माणसं तुमच्यासोबत कशी वागतायत याचं जरा कम्पेअर करायचं आणि तुम्ही ठरवायचं की मी कसं वागलं पाहिजे. कोणीही तुमच्या घरी येऊ द्या, अगदी म्हणजे कोणत्याही जातीचा असू द्या, धर्माचा असू द्या, त्याच्याशी व्यवस्थित वागायचं. गरीब असू द्या, श्रीमंत असू द्या, अजिबात भेदभाव करायचा नाही. जेवढं होतं होईल ना तेवढं तुमच्याकडून पॉझिटिव्हच गेलं पाहिजे. एखाद्याला ना तुमच्याजवळ आल्यानंतर ना भारीच वाटलं पाहिजे. असं नाही वाटलं पाहिजे की उगाच मी ह्याला भेटलो किंवा हिला भेटलो, असं अजिबात वाटलं नाही पाहिजे. उलट तुम्हाला ना तुमच्याकडे जे काही आहे ना ते दुसऱ्याला जेवढं देता येईल ना तेवढं द्या, त्याच्या दुप्पट तुम्हाला मिळणार आहे. तुम्ही जर सगळं तुमच्या म्हणजे काय झालंय हल्ली की कोणी कोणाला काही चांगलं सांगायला मागत नाही, जे त्यांना वाईटच सांगायला बघते. ह्याचं वाईट असं झालं, त्याचं वाईट असं झालं, तू असं करू नको, तू तसं, म्हणजे फुकटचे सल्ले देणारे तुम्हाला बरेच भेटतील, पण तुमचा चांगला एखादा तुमच्या कामासाठी सल्ला देणारा भेटणार नाही. मला अजून एक सांगायचं होतं, बऱ्याच ताईंच्या अशा कमेंट आहेत की ताई आम्हाला काहीतरी करायचं आहे, काय करायचं आहे, काहीतरी व्यवसाय सांगा. हे बघा ताईंनो, कसं झालंय, मी सांगून व्यवसाय करण्यापेक्षा तुम्हाला कशात आवड आहे ते ठरवा. कारण काय होतंय, मी सांगून सांगून किती सांगणार आहे, तुमच्या आवडीनिवडी मला कसं कळणार आहे. हेच तुम्हाला काय आवडतं त्याच्यावर तुम्ही फोकस करा आणि तुम्हाला कुठं बाहेर शिकायला जायची गरजच नाही, सगळं तुम्हाला घरात शिकायला मिळणार आहे. थोडा वेळ काढा, पर्याय नाही. स्वतःला ना असं एवढं ॲक्टिव्ह ठेवा ना की म्हणजे जेवढं तुम्ही ॲक्टिव्ह राहाल ना तेवढं तुम्हाला पुढे चांगलं होणार आहे. कारण काय झालं, आपल्या डोक्यात एकच की नाही छान छान कपडे घातले, मेकअप केला म्हणजे आपण सुंदर. अजिबात असं नाहीये. ज्या असं दाखवतात ना छान छान कपडे काढून सुंदर मेकअप करून दाखवतात ना, खरंच त्यांना मनाने खूप गरिबी असतात. मग आपण ना सगळ्यांच्या सोबत राहून मनाने श्रीमंत बनूया, कारण पैशानं कोणीही श्रीमंत बनतं, पण मनाने श्रीमंत असणारी माणसं या जगात तुम्हाला ना खूप कमी भेटतील. एखादी आपल्याकडून चुकी झाली ना, लहान असू द्या किंवा मोठा असू द्या, पटकन माफी मागा. आणि समोरच्याचं जरी काही चुकलं असलं, समोरचा लहान असू द्या किंवा मोठा असू द्या, जरी माफी मागितली किंवा नाही मागितली ना तरी माफ करायला शिका. अहमपणा अजिबात बाळगायचा नाही. मीपणा तुम्ही जेवढा सोडाल ना तेवढं तुम्ही पुढे जाणार. ठीक आहे, एखाद्यानं तुम्हाला वाईट म्हटलं ना तर त्याच्याशी वाद घालत बसू नका. ठीक आहे, मी आहे ना वाईट असं म्हणायचं आणि पुढे जायचं. जेवढं ना तुम्ही एखादा रस्ता पकडलाय ना त्या रस्त्याने एकटे चालायला सुरुवात करा. येतील अडचणी, येतील संकट, तुमच्या तुम्ही हिमतीने त्याच्यावर मात करायला शिका. अजिबात कोणाची मदत घ्यायची नाही. जेव्हा मदत लागेल ना तेव्हा घ्या, पण जोपर्यंत तुम्हाला स्वतःला त्या गोष्टी फेस करता येत आहेत ना तोपर्यंत स्वतः फेस करा. एखाद्यानं जरी तुम्हाला विचारलं ना, ज्यावेळेला आपण चार मैत्रिणींच्यात उभे असतो त्यावेळेला आपल्या मैत्रिणींच्यात विषय निघतो, तू काय करतेस, तू काय करतेस. ज्यावेळेला आपण सांगतो काही नाही गं मी घरीच असते, त्यावेळी आपल्या मनाला किती वाईट वाटतं का, तर आपल्याला आईवडिलांनी एवढं शिकवलं आणि आपण घरीच आहे असं का वाक्य बोललो असेल. ज्यावेळेला एखादी सांगते मी काहीतरी बिझनेस करते, मी जॉबला आहे, त्यावेळेला आपोआप आपल्या मनात येतं बापरे किती छान ना ही जॉब करते. आणि मग आपण कारणं देतो, मुलंच लहान आहेत, अगं काय करायची खूप इच्छा होती पण नाही बाहेर पडतायत, म्हणजे आपल्याकडे कारणं असतात. म्हणून आपण आता असं ठरवायचं आहे 2025 येते, नवीन वर्षावर काहीतरी नवीन सुरुवात करूया. आपण ही नाही कारणं सांगायची, काही असू द्या, छोटं मोठं असू द्या, काही काम करायचं. आणि एक स्वतःमध्ये ना नेहमी पॉझिटिव्ह एनर्जी ठेवायची. कितीही निगेटिव्ह विचार मनात येऊ द्या, एक दिवस असं म्हणजे स्वतःच्या मनाला समजायचं की या निगेटिव्ह विचारातून मी एक ना एक दिवस बाहेर पडणार आहे, मी सुद्धा पॉझिटिव्ह विचार करणार आहे. तुम्ही ना यूट्यूबवर कोणते व्हिडिओ बघताय, तुम्ही का तुमच्या रोजच्या जीवनात काय करताय याच्यावर सगळं डिपेंड तुमचा आनंद आहे. जेवढं तुम्ही ना असं पॉझिटिव्ह थॉट देणार आहे किंवा ज्या गोष्टींपासून तुम्हाला काहीतरी शिकायला मिळते ना, असेच व्हिडिओ बघत जावा, अशाच गोष्टी शिकत जावा, खरंच तुम्ही आयुष्यात पुढे जाल. मला तर असं वाटतं तुम्ही सुंदर आणि आकर्षित आणि अट्रॅक्टिव्ह दिसण्यापेक्षा तुम्ही काहीतरी एखादं छान काम करा. तुमचा स्वभाव एवढा म्हणजे छान बनवा ना, प्रेमळ, मायाळू, समंजसपणा, सहानुभूती, जेवढं होता होईल तेवढं तुम्ही हे गुण तुमच्यात घ्या. एखादा मेकअप करून सुंदर दिसण्यापेक्षा हे सगळे घेऊन तुम्ही आयुष्यात सुंदर व्हा. खरंच तुमचं आयुष्य खूप सुंदर होईल. कोणीही असू द्या, त्याच्याशी ना व्यवस्थितच वागायचं, का तर तुम्ही चांगले आहेत म्हणून. आणि आजपासूनच सुरुवात करायची, स्वतःला फक्त एक पॉझिटिव्ह एनर्जी द्यायची आणि स्वतःलाच सांगायचं नाही मीही खूप छान आहे, मीही खूप सुंदर आहे आणि मीही आयुष्यात पुढे जाणार आहे. उद्या माझाही आदर्श म्हणजे मीही चांगलं असं काहीतरी करेन की लोक मला चार समाजात, चार माणसात मलाही चांगलं म्हणतील, मलाही ओळखतील. आणि खरं सांगते, जे रिकामटेकडे लोक असतात ना त्यांनाच हे काम असतं की दुसऱ्यांना नावं ठेवायचं. आता मलाही एक दोन कमेंट होत्या की काय वेंधळेपणा, हिला ओढणीच नीट घेता येत नाही किंवा काय असं तसं मला कमेंट होत्या, पण मी नाही दुर्लक्ष केलं. मी त्यांच्यातून हे घेतलं की हां बरोबर आहे, मी मला स्वतःला ऑब्झर्व केलं, हां बरोबर आहे, हा वेंधळेपणा होतोय. मग मी मला स्वतःला व्यवस्थित म्हणजे थोडंफार व्यवस्थित करण्याचा प्रयत्न केला. हे बघा, कोणाच्या दिसण्यावर ह्याच्यावर जाऊ नका, त्याच्यातून आपल्याला काय शिकायला मिळते ना हे बघा. मग तेच तर आहे ना, असतात बघा या समाजात ना भरपूर लोक तुम्हाला भेटतील की जे तुमच्यावर ना तुमच्यात काय एखादा गुण कमी दिसतोय ना ते बघायला बसलेत. बघू द्या त्यांना काय बघायचंय ते बघू द्या, आपण नाही लक्ष द्यायचं, आपण ना आपलं चांगलं काम करत राहायचं. एक ना एक दिवस आपणही नक्की यशस्वी होऊ. ही छोटीशी माहिती तुम्हाला सांगावीशी वाटली. काही चुकलं असेल तर मी तुमची मनापासून क्षमा मागते. श्री स्वामी समर्थ.